नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 सन 2024-25 करिता एक महत्वाची अपडेट आहे. शाळा तपासणी करता नवीन वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि आता कोणत्या तारखेला आपल्या शाळा तपासणी होणार आहे किंवा कोणत्या नवीन तारखा आलेल्या आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक परिपत्रक जारी झालेलं आहे, त्या अंतर्गत देण्यात आलेली आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 सन 2024-25 करिता बिग अपडेट असणार आहे. शाळा तपासणीसाठी नवीन वेळापत्रक जारी झालेलं आहे आणि कोणकोणत्या तारखा वाढलेल्या आहे किंवा कोणत्या तारखेला आता तपासणी होणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अत्यंत महत्वाचं हे परिपत्रक असणार आहे आणि हे दिनांक 29/8/2024 ला निर्गमित झालेलं आहे. तर बघा, प्रति संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, शिक्षण संचालक, शिक्षण संचालक प्राथमिक, शिक्षण संचालक योजना, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, आयुक्त महानगरपालिका, विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, शिक्षण निरीक्षक, मुख्याधिकारी नगरपालिका सर्व, गट विकास अधिकारी पंचायत समिती सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक 2 राबवण्याबाबत. तर संपूर्ण सविस्तर माहिती खाली दिलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक 1 वरील शासन निर्णयान्वये सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे स्पर्धात्मक अभियान काही नवनवीन उपक्रमासह राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक 2 वरील पत्रान्वये याबाबतच्या सविस्तर सूचना व शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरावरील मूल्यांकन यासाठी वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. सदर अभियान अंतर्गत राज्यातील शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत असून शाळांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. अंतर्गत शाळांकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यामुळे शिक्षक व विद्यार्थी यामध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण होऊन त्याच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळत आहे. या सर्व बाबींचा होणारा सकारात्मक परिणाम विचारात घेऊन या अभियानामध्ये जास्तीत जास्त शाळांनी सहभाग घ्यावा यासाठी शाळांनी माहिती भरणे व विविध स्तरावरून त्याचे मूल्यांकन करण्यासाठी पुढील प्रमाणे नवीन वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, नवीन वेळापत्रक निश्चित करण्यात येत आहे. सुधारित शाळा मूल्यांकन वेळापत्रक, शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याचा दिनांक 2/9/2024. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपली माहिती अंतिम झालेली नसेल, फायनलाइज झालेली नसेल तर आपल्याला 2 तारखेपर्यंत मुदतवाढ आहे. त्यानंतर केंद्र स्तरावर 10/8/2024 शनिवार माहिती अंतिम झाली असल्यास त्याकरिता दिनांक 6/9/2024 शुक्रवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तालुका स्तरावर 15/8/2024 गुरुवार केंद्र पातळीवरून अंतिम झालेली ते दिनांक 8/9/2024 रविवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर जिल्हा स्तरावर 20/8/2024 ते 11/9/2024 बुधवार सायंकाळी 5 वाजेपर्यंत. महानगरपालिका विभाग स्तरावर, राज्य स्तरावर संपूर्ण दिलेलं आहे. तर बघा, मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे वेळापत्रक इथे दिलेलं आहे. तर बघा, विवरण, मूल्यांकनाचा अंतिम दिनांक, स्तर समितीकरिता लॉग इन सुविधा आणि गो लाईव्ह. तर बघा, केंद्रासाठी मूल्यांकनाचा अंतिम दिनांक असणार आहे 6/9/2024, केंद्र स्तर समिती असणार आहे. त्यानंतर तालुका स्तरासाठी असणार आहे 8/9/2024. त्यानंतर महानगरपालिका जिल्ह्यासाठी असणार आहे 11/9/2024 मूल्यांकनाचा अंतिम दिनांक. त्यानंतर विभागासाठी असणार आहे 15/9/2024 आणि राज्यासाठी असणार आहे 19/9/2024. तरी वरील सुधारित वेळापत्रकाप्रमाणे अभियान पूर्ण करण्यासाठी आपल्याकडून सर्व शाळांना सूचना वेळेत आपल्या क्षेत्रातील सर्व शाळांकडून विहित वेळेत माहिती भरली जाऊन शासन निर्णयात नमूद समितीमार्फत त्याचे योग्य पद्धतीने मूल्यांकन केले जाईल, या दृष्टीने कार्यवाही करण्याची दक्षता घ्यावी व अभियान यशस्वी होईल यासाठी प्रयत्न करण्यात यावे. सूरज मांढरे, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे आणि या अंतर्गत आता एक नवीन वेळापत्रक जारी झालेलं आहे मूल्यांकनासंदर्भात. आणि आता आपल्याला जर आपली शाळा अजूनपर्यंत फायनलाइज करायची असेल तर आपल्याला 2 तारखेपर्यंत ते करता येणार आहे. आणि ते मूल्यांकन कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या तारखेला होणार आहे, हे सुद्धा इथे सविस्तरपणे दिलेलं आहे. त्याचं वेळापत्रक आपण बघितलेलं आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.